गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
1.5 महिन्याखाली पैसे, एक मिनिट थांबा. 1.5 महिन्याखाली तुम्ही सांगितलं जाधव पैसे पैसे देऊ नका.
यांचा विषय नाही.
ऐका, 1.5 महिन्याखाली तुम्ही जाधव ह्या बाया 2 वर्षापासून तुमच्या म्हणण्यात मान्य लॉकडाऊन पासून पैसे आहेत.
ऐका की. ऐकून घ्या तुम्ही.
ऐका, तुम्ही ही मेन माणूस म्हणून जाधव इथं उभा केला गावात.
हळद खेळा, लग्न केला. हा, पण हप्ता भर. काय हळद केला म्हणला? तुला हळद केला
एक मिनिट ऐकून घ्या, मला तुमचं म्हणणं आहे, मी शिवी दिली नाही त्यांना.
अरे हळद खेळा कुठला विषय आहे तुझा?
नाही यार, तुला बायांची आईच्या आजीच्या वयाच्या बायांची आबरू काढून तुला आला सांगायला.
हा? अक्कल आहे का? बरं, नाही, शिवी नाही. तुम्हाला काय म्हणलं हो? काय म्हणलं तुम्हाला?
तुला लेकरं बाळ आहेत का? लेकरं बाळ आहेत का? मग त्यांच्या तुझ्या लेकराची शपथ घेऊन सांगा तू शिव्या दिल्या नाही.
मी
तुम्ही बोलवा, तुम्ही मिटवा. हे करू नका.
पंढरपूर तालुक्यातील देगाव या गावात गेल्या वर्षभरापासून एका खाजगी बँकेच्या बचत गटाच्या मार्फत महिलांना कर्ज मिळवून देतो म्हणत कुंडलिक जाधव नामक व्यक्तीकडून 15 ते 20 महिलांना सुमारे 2 ते 3 लाखांचा गंडा घालण्यात आल्याचा आरोप महिलांनी केला असून दुसरीकडे याच कर्ज वसुलीसाठी सदर बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून महिलांना अश्लील तसेच एकेरी भाषेत वागणूक दिल्याचा प्रकार उघडकीस आल्याने संताप व्यक्त करण्यात येतोय. याबाबत महिलांनी दिलेली माहिती अधिकची माहिती अशी की पंढरपूर तालुक्यातील IDFC first Bharat finance मार्फत देगावमध्ये बचत गट चालवला जातो. या बचत गटाचा देगावमधील प्रमुख म्हणून कुंडलिक जाधवच्या पत्नीची बँकेच्या वतीने निवड करण्यात आलेली होती. तसेच सदर कर्जाच्या हप्ते कुंडलिक जाधव यांच्यामार्फतच बँक कर्मचाऱ्याकडे भरले जात होते. मात्र गेल्या वर्षभरामध्ये कुंडलिक जाधव याने तुम्हाला कर्ज मिळवून देतो म्हणत परस्पर 10 ते 15 महिलांच्या नावे बचत गटाचे कर्ज उचलून महिलांना 2 ते 3 लाखांचा गंडा घातलेला अशी येथील महिलांची तक्रार आहे. वसुलीच्या वेळी दिल्या जात असलेल्या त्रासाला व अर्वाच्य भाषेला कंटाळून महिलांनी अखेर या प्रकाराची वाच्यता केली आहे. चालू महिन्यात कर्जाचे हप्ते थांबल्यानंतर याच बँकेच्या वसुली कर्मचाऱ्याने महिलांबद्दल रात्री अपरात्री त्यांच्या घरी जाऊन अपशब्द वापरत अर्वाच्य भाषेत सदर महिलांचा अपमान केलाय. यावेळी सदर महिलांनी सदर कर्ज आम्ही घेतले नसून कुंडलिक जाधव यांनीच आमच्या नावाने काढलेले आहे असे सदर कर्मचाऱ्यास सांगितलं.
आणि एक मिनिट, रेशन कार्ड तुला कोण दिला रे अधिकार? रेशन कार्ड
तू सांगितलं.
एकदा सरकार म्हणला तू.
तुझ्या लेकराला दिले का नाही शिव्या?
आणि ती दिनकर दिनकर काय मोरे आपलं
गाडगे, गाडगे.
त्यांनी चार दिले.
मग काय केलं सर? तुम्ही काय पैसे करा.
जाधवला एक द्यायला सांगते म्हणजे त्याच्याकडेच गेलं ना पैसे.
लॉग इन म्हणतात त्याला. लॉग इन कुठे करू शकतो? पंढरपूरच्या तुमच्या पिनकोडच्या अंडरमध्ये लॉग इन कुठे करू शकतो? ऑफिसमध्ये डिस्बर्स होणार.
पण आम्हाला माहिती सांगितली तुम्ही, माहिती सांगितली.
मी तुम्हाला एक एक्झाम्पल सगळ्या गोष्टी सांगतो. 49,000 आपलं 25,000 अवेलेबल नसेल तर जे लोन होतं 40,000चं त्याच्यातून मायनस करून पैसे देऊ शकतो. आलं लक्षात आहे. मग आता यांच्याकडे पैसे नव्हते, मग यांना काय आहे, कोणाला 49 भेटतं, कोणाला 40 भेटतं. जर कोणी 40,000 घेतलं तर 870 रुपयाचा एक वर्षाची टर्म आहे आणि 49 घेतलं तर 600 रुपयाची. पण 600 रुपये
रात्री 50 म्हणली तुम्हाला.
रेशमा कल्याण.
रेश्मा
कल्याण चव्हाण.
बादशाही सख्खी त्याची कोण?
भरल्या तर की 10 हप्ते मी भरल्या, मी भरले ते मुंडक्यावर बसून पैसे घेईल म्हणलं सर.
नाही, त्यांना
कोण म्हणलं?
ही सर.
हे सर.
मागे आता हे तर क्लिअर होऊ द्या की त्यांचं बरोबर करा.
हो मॅनेजर, माग इकडे माग इकडे ती माग कुंडलानं पैसे घेतले तिथे मेन्शन करा ती.
नाही, हे आधी नाव लिहितो.
हा, लिहा, लिहा.
पण माझ्या नावावरचं हप्ता त्यांनी घेतलेत 35,000 घेतलेत आणि त्यांनीच घेतलेत आणि आम्हाला साहेब तंग करते, घरी त्रास देते ती, शिव्या देते ती घरी येऊन, शिव्या देते ती घरी येऊन, आम्ही लपून बसतोय. IDFC.
मला म्हणलं की त्याच्या संग हळदी खेळा पर हप्ताच भरा माझा टायमाला.
कोण म्हणलं?
स्वप्नील सर.
स्वप्नील सर. नाव काय त्या बँकेचं?
कोण? आयडिया बँकशी.
तुमचं नाव काय?
चंद्रा पांडुरंग जाधव.
तुमच्याकडे पैसे किती आहेत?
35,000 मी उचलून नाही, मी घेतलं, त्यालाच दिलं उचलून.
तुम्ही घेतलेत का?
ती साहेब येऊन तंग करते, ती आम्हाला शिव्या देते ती.
माझ्याकडून निमा हप्ता घे, मग माझ्याजवळ नाही तर पैसे, मग साहेब दारातनं 10 वाजून हालत नाही ती. मग ती हा शिव्या देते ती.
काय बोलतेत का?
मग आम्हाला काय घेणं देणं नाही म्हणते ते, आमचा हप्ता द्या.
35,000 लोन घेतलं होतं त्या माणसाने घेतले, मला त्यातलं 5 दिलं होतं फक्त. ती साहेब येऊन तंग करते ती.
काय काय बोलतेत साहेब?
ती साहेब म्हणतो मी म्हातारी वयात बाय मला म्हणतोय तोंड फाके हप्ता भर की मला म्हणला काल रात्री.
बरं, अजून काय बोलले?
मी शेजारच्या बायकून हप्ता आणून दिला त्याला, भरला रात्री.
बर.
एवढंच बोललं, दुसरं काय नाही.
पुरीचं माझ्या पुरीच्या नावावर काढलं घेतलंय आणि त्यानं पैसे घेतले. तर ते साहेब येऊन माझ्या दारात बसते, ती मला म्हणते ती म्हातारी तू पैसे दे. मी कुठलं द्यायची? मी जाऊन उसात बसून दडून बसते या.
कशासाठी?
8-8 वाजेपर्यंत मी उसात असते, साहेब दारात असते ती.
बरं, साहेब काय त्रास देते तुम्हाला?
साहेब त्रास देते ती, पैसे टाकच म्हणते ती, शिव्या देते ती, पैसे टाक म्हणते ती.
शिव्या वगैरे काय?
तो कशाला घेतलंच? आणि म्या काय घेतलं नाही तर त्यानं घेतले, तर पैसे त्याला दिले. तर आम्हाला त्रास करते ती.
तुम्हाला त्रास करते ते?
आम्ही जेवण सुद्धा करत नाही, आम्ही इळी इळी बसतोय.
काय नाव आहे साहेबाचं?
स्वप्नील सर. रात्री पण 8 वाजेपर्यंत होता दारात आणि मी उसात बसली होती. हां, मी उसात होती आणि ती दारात होता.
भांडण लागते सारखं. मला काल अडवले, मला काल कामाला जाऊ दिलं ना त्या सपनाल सरनं. सपनाल सरनं हां निबार बोलते ते, द्या आताच्या आता म्हणते, ह्याच रोडवर द्या. मी कुठलं द्यायचं रोडवर?
अडवणूक करतेत का?
हां, मला काल अडवले साहेबांना, कालचीच गोष्ट आहे. मी काम बुडवले, 35,000 कुंडला जाधवाने घेतले आता माझं.
तुमच्या नावावर?
हां, माझ्या नावावर. मी काय रुपया घेतलेला नाही. त्यानं समज आता ते म्हणला द्या मी भरतो, द्या मी भरतो.
तुम्ही कसं काय दिलं असं त्यांना?
मी माझ्यामुळे हप्ता मिळालाय मला, साहेबाची माझी ओळख आहे मला ह्या सपनार सरची. मला नेलतं की बँकेत त्यानं, अंगठा घेतलाय तेवढा माझा.
आयडिया ऑफिसर त्यांनी आम्हाला खूप त्रास दिला, गाळशिव्या केल्यात, ही केल्यात. तरी आम्ही नेहमी हप्ता भरतो. आमच्या लेकरांच्या अंगावर तर डाग दागिना सगळं, मोबाईल बिबाईल सगळं घाण ठेवून हे करून पैसे आम्ही याजाने पैसे काढून भरत होतो.
व्याजाने पैसे
तरी डांगडिंग येऊन करतात आम्हाला.
10,000 आणि 5,000
आम्हाला लील पावती सगळं दिली नाही.
कोर्टला सर.
ते स्वप्ने सर एक अन दुसरा सचिनच नाव आहे वाटतं त्याचं, अलीकडचं.
त्या अलीकडचा
ते
काय बोलतेत का?
घाण घाण शिव्या देतात,
घाण घाण शिव्या देतात, मारायला बघतात, म्हणतात तुम्हाला वडत ऑफिसाला नेऊ, हे करू, फास घ्या तुम्ही, काय बी करा, घर आमच्या नावावर करून द्या.
फास घ्या, आम्ही सोडवून देऊ,
अजून काय बोलते?
काय.
एवढेच अपेक्षा.
ते आमच्या सुनाच्या अंगावर आलाय, त्यांनी घाणघाण शिव्या दिल्या.
काय म्हणाला? काय म्हणाला?
ते असा हप्ता भरा म्हणून.
अजून काय काय बोलले का?
काय नाही, तेवढी ती अंगावर आली, ती म्हणले तुम्ही भवानी आहे असा आहे, पैसे घेताना लाज वाटली नाही का? आणि ती 35,000चा मोबाईल त्यांनी कुंडला भावानी घेतलाय.
घेतलंय का?
हां,
आता तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं एवढीच अपेक्षा आहे सर, ही शिव्या दिलेली तेवढीच. आणि नील पावत्या सगळ्यांना भेटल्या पाहिजेत.
नाव, बँकेचं नाव.
IDFC first bank चा मॅनेजर आहे मी पंढरपूरमध्ये. आता यांच्या गावामध्ये काय झालं आहे, काही एक 40 कस्टमर आहेत महिला बचत गटाचे, त्यातले 12 कस्टमरची माझ्याकडे लिस्ट आहे. ह्या लोकांना लोन दिल्यानंतर यातला जे रेश्मा कुंडलिक जाधव हे सेंटर लीडर आहे, तर कस्टमरनी काय केलं, त्यांच्या अकाउंटला जे 40-50 किंवा 35,000 रुपये सोडले, तर हे त्यांनी त्या कस्टमरला लोन दिल्यानंतर त्या सेंटर लीडरच्या मिसेसला आणि सेंटर लीडरला काय केले, पैसे स्वतः बँकेतले जे पैसे टाकले होते आम्ही लोनचे, ते पैसे त्यांना काढून दिले वापरायला. नंतर त्यांनी काय टायमावर यांची रिकव्हरी केली नाही लोनची, त्यामुळे हे कस्टमर थोडे अडचणीत आले. तर याच्यावर काय असेल ते जाधवला विदर्भ ग्रामपंचायत ऑफिसला त्यांनी जेव्हा बोलवतील ते बोलून या गोष्टीवरती तोडगा काढून आम्ही बँक सोल्युशन करून देऊ त्याला.
जाधवनं मान्य केलं का त्यांच्याकडे पैसे आहेत म्हणून?
हां, आणि जाधवनी हे पैसे घेतले, सेंट्रल लीडरनी स्वतः पैसे हे जाधवला दिलेत बँकेतून काढून.
हा, नाही
हे
ते मान्य
नाही.
बी गोष्ट थोडीशी लक्षात असू द्या. ज्या कस्टमरनी 35,000 रुपये घेतलेत, या 12 कस्टमर यांनी काय केलं आहे, स्वतः नाही तर काय केलं आहे, त्याच्याकडून 5,000 रुपये घेतलं, 3,000 रुपये घेतलं आणि त्याला पूर्णची पूर्ण लोन हँडओव्हर केलं आहे. हे कस्टमरनी स्वतःच्या मर्जीनं केलेलं आहे, ही बी गोष्ट लक्षात असते.
जाधवनं मान्य केलं का त्याकडे पैसे आहेत म्हणून?
आणि जाधवनी मान्य केलं आहे की हे पैसे मी घेतले म्हणून.
आणि
सगळ्यांचं.
जाधव तुमच्या बँकेचा कोण आहे?
आणि तुमच्या कर्मचाऱ्याने महिलांना अर्वाच्य भाषा महिला दिना दिवशी वापरली,
हा हा हा.
हां,
हे तुम्हाला
काल जे काही झाले म्हणजे कस्टमर लेट पैसे दिले, त्याच्यामुळं स्टाफ लोकांनी काही थोडेफार त्यांना बोललं उलटं पालटं, त्याच्याबद्दल बी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. याच्यानंतर असं हां माझे
महिला दिनी
महिला दिनी.
ठीक आहे.
अश्लील भाषेचा वापर केला.
हा.